कोणाला तरी आपलं मानून आपली दुःख त्याला सांगताना, आपले सुख त्याला सांगताना की पुढचा व्यक्ती आपलं कितपत ऐकतोय, आपल्या बोलण्यावर कितपत लक्ष देतोय, हे जाणून घेणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा संदेश काय आहे, स्वामी समर्थांची इच्छा काय आहे, ते आज आपण पाहूयात. की तुम्ही एखाद्या व्यक्तीला आपल्या मनातील गोष्टी सांगता तर तो व्यक्ती पण तशा पद्धतीचा योग्य माणूस असला पाहिजे की जेणेकरून ज्या विश्वासाने आपण आपल्या गोष्टी त्याला सांगतो त्याला तेवढं ते समजणं पण महत्त्वाचं आहे. नाहीतर बहुतेक आपल्याला बहुतेक अशा व्यक्ती आपल्या जीवनात येत असतात की सांगणं तर आपण भरपूर असतं की आपण एक दोनदा बोलल्यानंतर त्या व्यक्तीशी आपण आपली जवळीक करून घेतो आणि सगळ्या गोष्टी त्याच्याशी शेअर करत असतो. मग दिवसातल्या असतील, त्याचबरोबर तुमच्या भूतकाळामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या व्यक्तीला आपण शेअर करत असतो. पण त्या व्यक्तीचा अंदाज वर्तवता येईल का की जेणेकरून तुम्ही ज्या व्यक्तीला ती गोष्ट सांगितली आहे ती व्यक्ती ती गोष्ट फक्त स्वतः मर्या स्वतःच्या मर्यादितच ठेवेल, बाकीच्या लोकांना कोणालाही शेअर करणार नाही. नाहीतर उलटबाब ही होत असते की आपण सांग सांगतो एखाद्या व्यक्तीला खूप विश्वासाने, पण तीच व्यक्ती चार लोकांना तीच गोष्ट सांगत असते. आपल्याला पूर्ण हक्क आहे आपण आपल्या जीवनाबद्दल बोलण्याचा, पण दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला तो हक्क नाही आहे आपल्या जीवनाबद्दल बोल बोलायचा. आपलं जीवन आहे, आपली लाईफ आहे, आपण कशी कशी जगायची, कशा पद्धतीने जगायची हा पूर्णपणे अधिकार आपला असतो. विश्वास हा असतो का की आपण त्या व्यक्तीला ओळखतो, का विश्वास हा असतो की आपल्या स्वतःच्या अपेक्षा असतात की त्या व्यक्तीने असं वागलं पाहिजे, त्या व्यक्तीने तसं वागलं पाहिजे. मग विश्वास म्हणायचं तरी कशाला, बरोबर ना? ती व्यक्ती तशी आहे, ती व्यक्ती त्या पद्धतीची आहे, हे सत्य आहे. परंतु आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो म्हणजे आपण एक अपेक्षा धरतो की हां, ह्या व्यक्तीने एवढंच केलं पाहिजे किंवा ही व्यक्ती हेच करू शकते किंवा हे गृहीत धरू शकतो आपण. पण ही सत्य बाब आहे का? ती व्यक्ती कशी आहे, कशा पद्धतीची आहे, पहिल्यापासून कशी होती, भविष्यामध्ये कशी आहे, तिचा स्वभाव कसा असेल, याची पूर्णपणे खात्री आपण देऊ शकत नाही. किंवा तिच्या त्या व्यक्तीच्या मनात नेमके कोणकोणते विचार येत असतात याचा पण आपण अंदाज वर्तवू शकत नाही. मग हेच की आपण एक विश्वास ठेवत असतो एखाद्या व्यक्तीवर, पण तो विश्वास म्हणजे विश्वास नसतो की ती व्यक्ती तशी आहे. आपल्या अपेक्षा असतात, त्या आपण अपेक्षा गृहीत धरत असतो. त्या पद्धतीने आपण त्या व्यक्तीबद्दल आपले मत तयार करीत असतो. पण असं नाही. विश्वास म्हणजे ती व्यक्ती तशी आहे आणि तशा व्यक्ती तिचा जो स्वभाव असेल, तिचे जे गुणधर्म असतील त्या पद्धतीने आपण तिला स्वीकार करतोय, हे महत्त्वाचं असतं. आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर आपल्याला अनेक अशा व्यक्तींची आपण ओळख करून घेत असतो. अनेक व्यक्ती आपल्याला पहिल्यापासून आपल्याबरोबर असतात. आपल्याला श लहानपणापासून त्या आपल्यासोबत असतात. त्यानंतर तुमचं स्कूल लाईफ असतं, कॉलेज लाईफ असतं. स्कूल लाईफमध्ये तुम्हाला मित्र भेटतात, मैत्रिणी भेटतात. कॉलेज लाईफमध्ये तुम्हाला मित्रमैत्रिणी भेटत असतात. तुमचं करिअरच्या जेव्हा संधी तुम्ही शोधत असता तेव्हा अनेक व्यक्ती तुम्हाला भेटत असतात. मग अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता, तुमचं बोलणं सुरू होत असतं, एक दोन वेळा तुमची भेट होत असते, त्यातून अनेक व्यक्ती प्रभावित होत असतात, तुम्ही अनेक व्यक्तींकडून प्रभावित होत असता. त्यामध्ये आपले दुःख असतील, सुख असतील, ते त्यांना सांगत बसत असता, जेणेकरून आपला हा व्यक्ती एक ठराविक ठराविक त्याच्यावर विश्वास ठेवेपर्यंत की एक ठराविक काळ आहे तिथपर्यंत आपण त्याच्यावर एक एक मर्यादा ठेवत असतो. ठीक आहे, आपण तेवढी मर्यादा ठेवूया. पण जेव्हा आपण तो एक विश्वास ग्रहण करत असतो किंवा दुसऱ्याला विश्वास देत असतो, तेव्हा ती व्यक्ती आपल्याला सुखदुःख सांगत बसते किंवा आपण त्या व्यक्तीला आपले सुखदुःख, भूतकाळातील गोष्टी सांगत बसत असतो. पण हे कितपत योग्य आहे की त्या व्यक् पुढच्या व्यक्तीला आपण समजून घेणं, त्याचबरोबर ती कितपत आपल्याला समजते हे पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्याबद्दल तिचा विचार काय आहे, आपण जेव्हा सुखदुःख सांगत बसत असतो त्याच पद्धतीने ती व्यक्ती ऐकणारी पण असली पाहिजे आणि समजून घेणारी पण असली पाहिजे. कारण ऐकणं आणि समजून घेणं याच्यामध्ये पण फरक आहे की फक्त ऐकून ओके ठीक आहे, पण समजून घेतल्यानंतर एक चांगला विश्वास त्यामध्ये तयार होत असतो आणि तो महत्त्वाचा आहे की आपण कितपत दुसऱ्या व्यक्तीला किती महत्त्व देतो. स्वामी समर्थ सांगतात की तू ज्या व्यक्तीला आपलंसं करून घेतोय आपलंसं करून घेतोय पण ती व्यक्ती तेवढंच तुला आपलंसं करून घेते का, हे पण महत्त्वाचं आहे. कारण ज्या ठिकाणी तू जितके एफर्ट्स देत आहे त्या एफर्ट्सचा तुला फायदा पण झाला पाहिजे. फुकटचे एफर्ट्सतून काहीच उपयोग नाही. स्वामींचा फक्त हा एक संदेश लक्षात ठेवा की ज्या व्यक्तीशी आपण आपले दुःख असतील, सुख असतील, भविष्यकाळातील गोष्टी असतील, भूतकाळातील गोष्टी असतील, ज्या शेअर करतायत, तर तो तेवढा विश्वास त्याला देता आला पाहिजे, ना की सगळीकडे एक तमाशा बनवून ठेवला पाहिजे त्याने. अनेक व्यक्ती आपल्याला भेटत असतात, हां कोणाला नको सांगू, कोणाला नको सांगू, कोणाला नको सांगून भरपूर जणांना त्या गोष्टी सांगत बसत असतात. पण हे पण समजणं खूप महत्त्वाचं आहे की आपला विकनेस आपला विकनेस हा आपल्या स्ट्रेंथमध्ये कन्वर्ट आपल्याला करता आला पाहिजे, तर आपण आपली लाईफ एकदम बेस्ट वेने जगू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.